करतो. आज कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांची जयंती आहे. बारा डिसेंबर हे आमच्या दृष्टीनं लक्षात राहणारा एक ते कायमचा दिवस आहे. देशामध्ये एकूण तीन कृषी कायदे बनवले गेले. याकरताचाही यापूर्वी पूर्ण माहिती या कृषी का कायद्यांची देण्याचा इथे प्रयत्न आपण केला होता आणि इथे कोकणामध्ये अनेक शेतकऱ्यांना हे पटलेलं आहे. शेतकऱ्यांना आणि जाणता राजा नी त्यांच्या पुस्तकात लिहिलेल्यामुळे जाणता राजाचे अनेक कार्यकर्ते या जिल्ह्यातले जे आहेत त्यांनाही हा विषय कृषी विभागाचा पटलेला आहे. एकूण तीन कायदे याच्यामध्ये गेले. त्यातला याच्या विरोधात जे आतापर्यंत लोकसभेत, राज्यसभेत ज्यांचे ज्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी तिथे कोणतंच वक्तव्य केलं नाही. पण आता या आंदोलनाकरता समर्थन देण्याकरताचे अनेक विषय अनेक जण बोलतात. त्यामुळे दिल्लीतलं कृषी आंदोलन वेगळ्या पद्धतीनं कसं सर्वांपर्यंत पोहोचवता येईल असा प्रयत्न आहे. पण हे शेतकऱ्याच्या हिताचं हे कायदे आहेत. आणि एक मुद्दा याच्यातला होता की तुम्ही हमीभाव जो काही याच्यातला कुठे कायद्यात उल्लेख केलेला नाही, म्हणजे हमीभाव काय दिला जाईल त्याचा कायद्यात उल्लेख केलेला नाही, एवढा एक मुद्दा शेतकऱ्यांनी काढला होता. आणि आता सरकारनं तेही मान्य केलं की त्या पद्धतीचं लेखी हे देण्याकरता सरकार मान्य आहे. पण तरी सुद्धा ते आंदोलन चालू ठेवतात. म्हणजे त्यांची डिमांड जी होती ती मान्य केल्यावरतीही आंदोलन चालू ठेवतात. याच्यामध्ये काही वेगळे इंटरेस्ट साहजिकच आहेत. आणि खरं तर ही जी आत्ताचा हमीभाव, आता भाताकरताचा हमीभाव जाहीर केला आणि भात खरेदी आपल्याकडे सुरू झाली, जी काही थोड्याफार प्रमाणात आपल्याकडे भात खरेदी होते पण ती सुरू झाली. तिथेही शेतकऱ्याला तो जेव्हा भाव मिळतो त्यावेळी तो शेतकरी समाधानी तिथे आहे. आणि आता या पद्धतीचे म्हणजे शेतकरी बाजार समितीतही विकू शकतो, बाजार समितीच्या बाहेरही विकू शकतो. तर या पद्धतीची लायसन्स ऑलरेडी महाराष्ट्रात दिलेली आहे. म्हणजे मनमोहन सिंगाचं सरकार होतं आणि जाणता राजा कृषी मंत्री होता तेव्हाही या ह्याच्यात अनेक अनेक अशा कंपन्या आहेत की त्या परस्पर खरेदी करू शकतात. आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, आता कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये हे तर कोकणाच्या दृष्टीनं उपयोगी आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आत्तापर्यंत काही अडचण झाली, म्हणजे आता जसा पाऊस पडला किंवा मळब आलं तर याच्यातनं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये जे ठरलेले पैसे असायचे हे अनेक वेळा आंबा आंबा बागायतदाराचे नंतर कमी केले जायचे आणि कारण त्याला कुठे रजिस्टर डॉक्युमेंट नव्हता. आता यामुळे रजिस्टर डॉक्युमेंट जेव्हा बनेल तेव्हा मग त्याच्यातला विम्याचा हप्ता कोणाला जाईल, कोणाला हे मिळेल हे आणि त्याच्याकरताची निर्णय करण्याकरता शासकीय अधिकारी येतील. म्हणजे आंबा बागायतदारांना असाही हा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये जे आता चालूच आहे त्याच्यामध्ये अधिकृतता येईल. आणि गेल्या वर्षी लॉकडाऊनच्या काळात जेव्हा आंबा डायरेक्ट मार्केटला गेला, रत्नागिरी, चिपळूण, गुहागर अनेकांनी साईट बनवल्या. म्हणजे एक गुहागर तालुक्यातलं एक अगदी इंटिरियर गाव आहे की ज्यांना आंब्याचा व्यवसाय असा काही केलेला नाही, पण त्यानं दोन ट्रक माल त्या गावातला डायरेक्ट गुजरातला पाठवला. हा एक माननीय मुख्यमंत्र्यांनी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन गेला. खरं तर आमची अपेक्षा होती की निसर्ग चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री या जिल्ह्यात येतील, पण निसर्ग चक्रीवादळाच्या वेळी ते आले नाही. आणि कोयनाच्या विद्युत प्रकल्पाचं असं काही आधुनिकीकरण करायचंय आणि असं आम्हाला एवढंच पाहिजे की असं कोणतं आधुनिकीकरण मोठं करायचंय की शिवसेनेच्या माजी आमदाराला सुद्धा प्रवेश नाकारला जातो, एवढं मोठं कोणतं आधुनिकीकरण आहे, एवढाच प्रश्न आहे. जेव्हा कोणताही मुख्यमंत्री एखाद्या जिल्ह्यात येतो तेव्हा एखादा प्रकल्प ज्याच वेळी बघतो तेव्हा त्या जिल्ह्यातले इतरही दहा मुद्द्यांचा आढावा घेतला तर त्या येण्याला जिल्ह्याला काहीतरी न्याय मिळतो, नाहीतर मग असं एकाच्या विषयाकरता आणि एकाच विषयाकरता एखाद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी येणं हे संयुक्तिक नाही. आम्हाला आनंद वाटला असता की त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या पक्षातल्याही, म्हणजे आम्हा विरोधी पक्षातल्यांना बोलवू नका, पण निदान त्यांच्या सर्व पक्षातल्याही लोकांकडनं चार विषय ह्या जिल्ह्यातले जे अडीअडचणीचे आहेत, मग तो घर बांधणीचा कायदा असो किंवा आणखीन कोणताही मुद्दा असो, याबाबत जर त्यांनी सर्व समजून घेतलं असतं तर आम्हाला सर्वांना हिताचं झालं असतं. तिसरा, आपण सर्वांनी यापूर्वीचा मुद्दा एक अजून एक जो मुद्दा आहे की गुहागरची जेटी असा एक विषय गमतीचा किती असू शकतो ह्या तुमच्या सर्वांपर्यंत कधीतरी तेही माहिती असलं पाहिजे. गुहागरला एक जेटी बांधली गेली आणि ती जेटी सी आर झेडचं उल्लंघन करते म्हणून सी आर झेडनं कधीच परवानगी दिली नव्हती. सी आर झेडनं परवानगी दिली नाही आणि म्हणून ते हरित लवादाकडे हा विषय गेला आणि हरित लवादानंतर त्याच्या पुढची कठोर निर्णय घेतला की ही जेटी काढून टाकावी, आणखीन ज्यांनी कोणी हे काम केलं त्यांनी नुकसान भरपाई, जे सरकारचे पैसे खर्च झाले ती नुकसान भरपाई त्यांनी सरकारला द्यावी, कारण सरकारचे कोणतेही परवानगी न घेता पैसे खर्च केलेले आहेत. एक प्रकारे अधिकाऱ्यांच्या उन्मत्त वृत्तीला हा एक चाप होता की या पद्धतीनं अनधिकृत कोणतं काम कोणाच्याही करू नये, जे असेल योग्य ते करावं, पण अनधिकृत काम करू नये. पण ही जेटीचं प्रपोजल रद्द झालेलं असताना, म्हणजे एकदा ती तोडून टाकायची ऑर्डर आहे, त्या पद्धतीचे एल एन जीचा निर्णय आहे, ते एका डिपार्टमेंटचं काम आहे, असं असताना दुसऱ्या डिपार्टमेंटकडनं परत प्रस्ताव पाठवला गेला. तो प्रस्ताव सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार वीस, म्हणजे आठ ऑगस्टला कारवाई झाली तोडण्याची, आठ आठ वीसला तोडण्याची कारवाई झाली. सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार वीसला परत एम एम बी कडनं प्रस्ताव ह्या जेटी करता M C Z M A कडे पाठवला गेला. एम सी झेड एम एनं ही सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरची जी बैठक झाली त्याच्यामध्ये आयटम क्रमांक बारामध्ये current proposal is rejected from C R Z point of view असं म्हटलं. पण किती अधिकाऱ्यांची, एक अधिकारी कोणत्याही पद्धतीचं काम करायला सरसावलेत या आघाडीच्या तीन पायाच्या सरकारमुळे काहीही केलं तरी चालू शकतं. म्हणजे मग आता परत कोणत्या तरी वेगळ्या डिपार्टमेंटमधनं पैसे काढून घ्यायचे, आणखीन ते काम परत तसंच का अनधिकृत कामाचं काहीतरी करायचं, ही जी एक प्रकारे म्हणजे जनतेच्या हिताचा पैसा जनतेपर्यंत न पोहोचवता बेदरकारपणा अधिकाऱ्यांमध्ये आलाय, याचीही चौकशी करून त्याच्यावरती ते आता संबंधित प्रस्ताव पाठवणारे जे अधिकारी होते त्यांच्यावरती पुन्हा आता कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीचा विषय एक आहे.
निवडून दिला हे जर बोलणार होते,
खासदार भाजप भाजप सेने युतीतच आले, जठारांनी तेवढं काम केलं तिथे त्या मतदारसंघात.
मग त्यांनी पण उत्तर दिलंय की त्यांनी पण असंच उत्तर दिलं की तुम्ही पस्तीस मतांनी निवडून आलात की शिवसेनेचीच आहे सगळी मेहरबानी तुमच्यावर. त्याच्यावर काय आपलं मत आहे?
असं नाहीये त्यावेळची शिवसेनेची मेहरबानी. आता सिंधुदुर्गात अरे तुरे बोलून काही करतात, वाक्य वीस किलोमीटरवरती भाषा रचना बदलते. गोव्यात तर अरे तुरेच बोलतात, तितकीच भाषा सिंधुदुर्गातली आहे. त्यामुळे सिंधुदुर्गातलं त्यांचं भाषण देऊन दे ना त्यांना उत्तर. प्रदेश चिटणीसाला कोणीतरी तालुक्यातल्यानं उत्तर देणं संयुक्तिक नाही. त्यामुळे प्रदेश चिटणीसाचं बरोबर का चूक, तो त्यांचा कोण असेल तो त्या लेवलचा नेता बोलेल.
त्यामुळे शब्द कोणाचा कुठे बरोबर आहे याच्यापेक्षा राजकारणात काय बोललं पाहिजे? प्रत्येक जण व्यवस्थित राहिला तर व्यवस्थित होतं. मी माझी कामं पटवून देऊ शकलो.
राहणार.
जठार येणारच, त्यांना विरोध कोण करूच शकत नाही.
शिवसेनेने इशारा दिलाय ना की आम्ही
देऊ दे ना, बघू ना त्यावेळी.
आता
जठार येणार, जठारांना कोणी विरोध करू शकणार?
तो कशा पद्धतीने असेल, म्हणजे सविनय असं असेल काय त्यांनी ज्या ठिकाणी
कशाला? भारतीय जनता पार्टी जशास तसं उत्तर द्यायला समर्थ आहे.